नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. उद्याच्या सव्वीस तारखेला दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या नांदेडमध्ये मतदान होणार आहे आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये प्रवेश करण्यामुळं निवडणूक सोपी होईल असं बोललं जात होतं. कागदावर आताही मागच्या निवडणुकीमध्ये प्रताप पाटलाला जे आघाडी मिळालेली आहे, जे बहुमत मिळालेलं आहे, हे लक्षात घेता भाजप विजयी होणार असा आहे. पण जनमत जे आहे, जनतेचा कौल जो आहे तो अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये आहे. गावोगावी अशोक चव्हाणांना विरोध होतो आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन आणि यामुळे मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये अशोक चव्हाणांना काँग्रेसने काय दिलं नाही. शंकरराव चव्हाण गृहमंत्री होते, अशोक चव्हाण दोनदा मुख्यमंत्री होते आणि मग असं असतानाही त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ही गोष्ट लोकांना आवडलेली नाही आणि म्हणून नरसीच्या अमित शहाच्या सभेमध्ये सुद्धा जनतेने आक्रोश केला. जनता म्हणत होती की आम्ही अमित शहाच्या सभेला आलो नाही तर आम्ही हे काय बोलतात हे पाहण्यासाठी आलो. या सभेसाठी लोक कंधार लोहा मतदारसंघातून आणलेली आहेत, पैसे देऊन मजुरी आणलेली आहेत. हा जनतेचा आक्रोश आहे. बेकारीसाठी काय केलं, रोजगारासाठी काय केलं. नांदेडमधला मोठा तरुण वर्ग अद्यापही पोटासाठी, नोकरीसाठी मुंबईमध्ये, पुण्याला, हैदराबाद या ठिकाणी भटकतो आहे. आणि मग या तरुणांसाठी काय केला, नांदेड जिल्ह्याच्या सिंचनासाठी काय केला, ही सगळी प्रश्न जनता आक्रोश करते आहे. विमा मिळालेला नाही असं म्हणते आहे. आणि म्हणून आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये अद्याप असं कधीही झालं नव्हतं. तसं पाहता भाजपचा विजय निश्चित आहे. भाजपचं नियोजन अतिशय बारकाईने ते करत असतात. मायक्रो इलेक्शन मॅनेजमेंट त्यांच्याकडे आहे आणि हे सगळं असताना त्यांना सुद्धा हे असंच वाटायला लागलंय की काय. आणि म्हणून आज काल पुन्हा मोदींची सभा नांदेडला मोदी मैदानावर झाली आणि या सभेला सुद्धा लोकांनी पाठ फिरवलेली आहे. बाजूला मी फोटो देतो, पाहू शकता, खुर्च्या रिकामी आहेत. इथं सुद्धा मॅक्स टीव्ही अनेक चॅनलवाले लोकांच्या प्रतिक्रिया घेत होत्या. त्या सगळ्या प्रतिक्रिया अशोकरावांवर राग व्यक्त करणारे आहेत. आणि मग वसंतराव चव्हाण हे मी सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला आहे, माझ्याकडं कुठलेही कारखाने नाहीत, माझी उमेदवारी म्हणजे लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची आहे, जनताच उमेदवार आहे अशा पद्धतीने ते बोलत आहेत. आणि वसंतराव चव्हाण तसं तर ते अपक्ष म्हणून अशोक चव्हाणांच्या पाठिंब्याने चौदामध्ये निवडून आले आणि मग चौदाला त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचं तिकीट त्यांना मिळालेलं आहे. ते सरपंचापासून ते आमदारापर्यंत दोन टर्म ते आमदार राहिलेले आहेत. विधान परिषदेवर, पुन्हा विधानसभेवर.
आता ते जनतेचे नेते म्हणून फिरत आहेत. जनतेचा पाठिंबा त्याला दिसतो आहे. भीमशक्तीची सभा हंडोरे राज्यसभेचे परवाच्या राज्यसभेवर ज्यांची नियुक्ती झाली खासदार आले होते आणि त्या भीमशक्तीच्या व्यासपीठावर भीमशक्ती, एम I एमची मुस्लिम वोट बँक ही सगळी जर वंचितला न जाता, वंचितचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर आहेत पण त्यांना न जाता अशोक चव्हाणांकडे आली तर एकोणीसशे एकोणनव्वदला जसं जनता पार्टीचं जनता दलाचं चक्र फिरलं आणि व्यंकटेश काब्दे निवडून आले तशा पद्धतीने वसंतराव चव्हाण येऊ शकतात. हे सभा नांदेडला झाली न झाली मोदीची, नरसीला अमित शहाची, नांदेडला काल मोदीची, आज पुन्हा देगलूरला नितीन गडकरींची सभा होते आहे. म्हणजे हे सगळं पाहून असं लक्षात येते की काँग्रेसकडे अशा मोठ्या सभा घेण्यासाठी कोणीही नाही. पण जेव्हा जनमत, जनता जागरूक होते आणि जनता प्रश्न विचारायला लागते, जनता सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये नेते गेले तरी जनता त्याच ठिकाणी आहे. जनतेला ह्या नेत्यांच्या उड्या आवडलेल्या नाहीत आणि मोदींची म्हणावी तशी लाट आता राहिलेली नाही अशा पद्धतीने बोलल्या जाते आहे. पण दुसरीकडे आपण जेव्हा हे पाहतो की इलेक्शन मॅनेजमेंट म्हणून ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या ज्या पद्धतीने करण्यामध्ये अशोकराव चव्हाण स्वतः माहीर आहेत. आणि आपण या सहाही विधानसभा पाहिल्या, त्यामध्ये मोहन हंबर्डे अजून पक्ष सोडून गेले नाहीत, अंतापूरकर हे सुद्धा काँग्रेस सोडून गेले नाहीत, पण देगलूर मतदारसंघामध्ये त्यांना निवडून आणण्यामध्ये देगलूर बिलोलीमध्ये अशोक चव्हाणांनीच आपली पूर्ण ताकद पणाला लावली होती. ती आता विधानसभा हे आम्ही गेले नसतील, पण देगलूरची सभा जर आजची आपण पाहिली तर या सभेमध्ये प्रचंड जनसमुदाय जमलेला आहे. पण प्रत्यक्ष मतदान काय होते जनतेला जर विचारलं तर जनता म्हणते आहे की आम्ही भाजपला मतदान करण्यासाठी आलेलो नाही, हे काय करतात हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. नेते हे ईडीला भिवून गेलेले आहेत, हे जनतेच्या हितासाठी काही करत नाहीत, आपल्या हितासाठी हे सगळं करतात. आणि म्हणून अलीकडे आपण पाहतो आहोत की अशोकरावांना भावनिक अपील करावं लागते आहे. अशोक चव्हाण म्हणत आहेत की जर मी प्रतापराव निवडून आले नाहीत तर केंद्रामध्ये अशोक चव्हाण मंत्री होणार नाही, अशोक चव्हाण नुसतं राज्यसभेवर जाऊन चालणार नाही, तर त्यांना मंत्री करावं लागेल, ते मंत्री व्हावेत यासाठी तुम्ही मतदान करा. म्हणजे मोदींची लाट आहे, मोदीला मतदान करा असं नाही, तर अशोकरावांना मंत्री करायचं म्हणून मतदान करा, अशा पद्धतीची मागणी अशोकरावांना करावी लागते आहे. अजित गोपछडे, मी आर एस एसचा कार्यकर्ता, डॉक्टर, भाजपचा एवढ्या वर्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, तर मी एक लिंगायत उमेदवार म्हणून मला राज्यसभेवर आमदार खासदार केलेला आहे. तेव्हा लिंगायतांना माझी विनंती आहे की त्यांनी प्रतापराव पाटील चिखलीकरांना निवडून द्यावं, कारण लिंगायत महासंघामध्ये विद्यार्थ्यांसाठी कंदकुर्तीपर्यंत रोड व्हावा अशा पद्धतीने ते अपील करत आहेत. हे सगळं भावनिक अपील आहे. आणि आपण पाहतो आहोत की आता अवघ्या सहा दिवसावर मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि मतदार राजा आपण पाहतो आहोत की सत्तेच्या विरोधामध्ये भूमिका घेतो आहे. आणि सामान्यतः मतदार हा सत्तेच्या विरोधामध्ये सातत्याने असतो, कारण मागच्या निवडणुकांपूर्वी जाहीरनाम्यांमध्ये जी आश्वासनं दिली होती ही सगळी भाषणामध्ये म्हणत आहेत की आम्ही सगळी ती आश्वासनं पूर्ण केलेली आहेत, पण जनता काही वेडी नाही. ती असं म्हणते आहे की आम्ही दोन लाख रोजगार दरवर्षी निर्माण करू म्हणाला होता, आता ते कुठं आहे? किती लोक नोकरीला लागलेत, किती लोकांचा रोजगार, म्हणजे महिन्यात नाही दोन महिन्याला तरी तुम्ही सांगितलं पाहिजे की नवीन रोजगार निर्मिती किती झालेली आहे नांदेडमध्ये, किती लोकांना आम्ही काम दिलंय आणि कोणतं काम दिलंय हे सांगता आलं पाहिजे. आणि हे सांगण्यासाठीची उत्तरं यांच्याकडे नाहीत. आणि आपण दुसरीकडे पाहतो आहोत की काँग्रेसकडे मोठा नेता नाही, मोठ्या सभा नाहीत, तरी सुद्धा त्या सभेमध्ये एक जिवंतपणा दिसतो आहे, एक चैतन्य दिसते आहे. या हंडोरेंच्या सभेमध्ये मी पाहत होतो की भीमशक्ती आणि एम I एमची शक्ती ही सुद्धा काँग्रेसच्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि जरांगे फॅक्टरमुळं जर मराठा वोट बँक या या पाठीशी राहिली तर निश्चितपणे ही लढत अटीतटीची होऊ शकते. pratap patil chikhalikar हे निवडून येणं एवढं सोपं दिसत नाही. एक्झिट पोलमध्ये सुद्धा तिथली जागा भाजपची गेलेली दाखवलेली आहे. आणि म्हणून की काय भाजपने महाराष्ट्रात कुठेही अशा एका अमित शहाची सभा झाली तर दुसरी मोदी सभेची गरज नाही असं होते, पण नांदेडमध्ये अमित शहाची सभा झाली, मोदींची सभा झाली, आज नितीन गडकरींची देगलूरमध्ये सभा आहे. हे सगळं पाहता असं लक्षात येते की भाजपला सुद्धा असं वाटते आहे की ही जागा अशोकरावांच्या भाजपमध्ये येण्यामुळं जाते की काय अशी शंका त्यांना वाटत असेल तर हे जनतेचं कोल, जनतेचं जनमत जे आहे ते आपल्याला तपासणं एवढं सोपं नसते. एक्झिट पोलचा पोल सुद्धा कधी कधी खोटा ठरत असतो. जनता जी बोलते तेच करते असं नाही. या सहा दिवसामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. यांच्या सभा जेवढ्या वाढतील त्या प्रमाणामध्ये दलित वोट बँक आणि मुस्लिम वोट बँक जर काँग्रेसकडे वळली, वंचित काही खाऊ शकली नाही मतं. आणि मागच्या निवडणुकामध्ये राजेश पवारांनी नायगावमध्ये वसंतरावांना पाडलं, आमदार केला. जर त्याच नायगावमध्ये, त्याच देगलूर, मुखेड ही तर भाजपची अधिक वोट बँक असलेली मतदारसंघ आहेत. यामधून प्रताप पाटलाला मागच्या इलेक्शनमध्ये या तिन्ही विधानसभांमधून लीड होती. तर या तीन विधानसभा काय करतात हे आपल्याला पाहावं लागेल. नायगावमधून काय होते आहे, नरसीमधून काय होते, ह्या सगळ्या भागांमध्ये जनता किती अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये आहे, भाजपच्या विरोधामध्ये आहे. आणि ही लाट जर चालली नाही तर जनमतेचा कोल आपल्याला लक्षात येत नाही. पाहू आपण उद्याच्या सव्वीस तारखेला मतदार कशा पद्धतीने मतदान करतो. मित्र हो, तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय हे कॉमेंट करून कळवा. आपण या चॅनलवर नवीन आलात चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.